Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 4 डिसेंबर अन्नपूर्णा जयंती तिथी, शुभ मुहूर्त, पूजाविधी व कोणता भोग दाखवावा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. माता अन्नपूर्णा देवी पार्वतीचे एक रूप आहे. तिला अन्न व समृद्धीची देवी मानले जाते. अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी साजरी केली जाते. ह्या दिवशी स्वयंपाकघराची साफसफाई करून माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून पूजा केली जाते. चला तर मग बघूया पंचांगानुसार तिथी कोणती आहे, शुभ मुहूर्त काय आहे व कोणता भोग दाखवावा. माता अन्नपूर्णा देवीला अन्न व समृद्धीची देवी मानले जाते. ती साक्षात देवी पार्वतीचे रूप मानले जाते, जिने पृथ्वीवरती अन्न संकट दूर करण्यासाठी अवतार घेतला होता. अन्नपूर्णा जयंती कधी आहे? वैदिक पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी 4 डिसेंबर गुरुवार ह्या दिवशी सकाळी 4:37 प्रारंभ होत असून 5 डिसेंबर सकाळी 4:43 आहे. त्यामुळे 4 डिसेंबर गुरुवार ह्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी करावयाची आहे. अन्नपूर्णा जयंती पूजा विधी. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. आपले स्वयंपाकघर साफ करून घ्या. मग गंगाजल शिंपडून जागा पवित्र करावी. स्वयंपाकघरामध्ये पूजा करायची जागा साफ करून एक चौरंग ठेवावा. त्यावरती लाल रंगाचे कापड घालावे. मग त्यावर अन्नपूर्णा माताची प्रतिमा स्थापित करावी. मग आपली गॅसची शेगडी, पाटा, वरवंटा असेल तर त्याचीसुद्धा पूजा करावी. मग घरातील धान्य साठ्याची पूजा करावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता व फुले अर्पित करावी. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नाचा चुकूनसुद्धा अपमान करू नये. त्याचबरोबर गरीब व गरजू लोकांना अन्नदान जरूर करावे. त्यामुळे खूप पुण्य मिळते. पूजन मंत्र. ओम ह्रीं श्रीं अन्नपूर्णायै नमः. ओम सहना वस्तु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. आता आपण भोग कोणता दाखवावा ते बघूया. 5 दिव्य भोग आहेत, म्हणजे नैवेद्य आहेत, त्यापैकी कोणतासुद्धा एक नैवेद्य आपण दाखवू शकता. माता अन्नपूर्णाला खीर व पुरी प्रिय आहे. ह्या दिवशी घरातसुद्धा भोजन विशेष करून मिठाई भोग म्हणून अर्पित करावी. त्यामुळे संपूर्ण वर्षभर घरामध्ये कधीसुद्धा अन्नधान्याची कमी होणार नाही.
आता आपण कोणते हे 5 भोग आहेत ते बघूया. तांदळाची खीर. खीर ही समृद्धीचे प्रतीक आहे. माता अन्नपूर्णाला तांदूळ व दुधाची खीर भोग म्हणून दाखवणे खूप शुभ मानले जाते. खीर भोग म्हणून दाखवताना त्याच्यामध्ये तुलसीपत्र ठेवायला विसरू नका. पुऱ्या. भोग दाखवताना त्याच्यामध्ये पुरी जरूर ठेवावी. पुरी तळताना शुद्ध तुपातील तळून ठेवावी. पुरी भाजी बरोबर ती ठेवावी. बेसनाचे लाडू. बेसन गुरुग्रह व पिवळा रंग भगवान विष्णूंना प्रिय आहे. माता अन्नपूर्णाला पिवळ्या रंगाची वस्तू अर्पित केल्याने घरामध्ये ज्ञान व समृद्धी येते. त्या दिवशी घरात शुद्ध तुपाच्या बेसनाचे लाडू भोग म्हणून दाखवावे. 5 प्रकारची फळे. माता अन्नपूर्णाला 5 प्रकारची फळे भोग म्हणून दाखवावी. त्यामुळे देवी माताची कृपा मिळते. गूळ व तिळाचे मिश्रण. पौष महिना चालू झाला की तिळाचे महत्त्व वाढते. गूळ हे ऊर्जा व गोडाचे प्रतीक आहे. त्यामुळे तिळगुळाचे पदार्थ भोग म्हणून दाखवावे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते व धनवृद्धी होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.